Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात मनसेच्या कार्यकर्त्यांची कणकवलीत बैठक घेण्यात आली. या बैठकीला भाजप आमदार नितेश राणे उपस्थित राहून मनसेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. उद्धव ठाकरेंचे सर्व प्रयत्न फसले. rajthackeray आणि नारायण राणे चांगले मित्र असून मनसे पक्षप्रमुखाच्या इच्छेप्रमाणे एकत्र आले आहेत. rajthackeray आणि आमचे संबंध जवळचे आहेत. या निवडणुकीच्या काळात नारायण राणे आणि rajthackeray एकत्र व्यासपीठावर यावं ही आमची इच्छा आहे. उद्धव ठाकरे यांच्या मानेवरील उपचाराचा परिणाम डोक्यावर झाला आहे. उद्धव ठाकरे यांची लायकी नसताना ते बोलतात. ज्यांचं लग्न ठरलेलं नाही, ज्याचं लग्न पुरुषांशी होणार की स्त्रीशी लग्न करणार हे ठरत नाही, ज्याचा मेल फिमेल बाथरूम माहिती नाही, अशा प्रकारे खालच्या पातळीवर नितेश राणेंनी आदित्य ठाकरेवर यांच्यावर टीका केलेली आहे.
मी आमच्या अविनाशजींना इथून येत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केलेला आहे. बिचारांनी फार प्रयत्न केला, राजसाहेब वेगळे व्हावे, राणेसाहेब वेगळे व्हावे, अन्य शिवसैनिक वेगळे व्हावे, फार प्रयत्न केला, पण शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनातच जे होतं ते आजच्या क्षणी आता घडताना आपल्याला दिसत आहे. आजची जी परिस्थिती आहे, आपण सगळेजण एकत्र मिळून लोकसभेच्या निमित्ताने इथे जमा झालेलो आहे आणि पुढचे हे 20 दिवस आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. राजसाहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करता निमित्ताने आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांचीच इच्छा आहे आणि ती या निमित्ताने, या लोकसभेच्या निमित्ताने आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल, जेव्हा इथे आपले इकडचे तिकडेचे उबाठाचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचं सगळं थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमीचे दोन्ही इच्छे पुढे करू आणि जो काय कार्यक्रम करायचा तो व्यवस्थित आपण आपल्याला पद्धतीने करू.
Bhajap bureau report, SBN Marathi, Mumbai.